मित्रांनो, शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मुरब्बी नेते. सहसा त्यांच्या कोणी नादी लागत नाही, परंतु त्यांचे पुतणे अजित पवार यांनी त्यांचा पक्ष फोडून बहुतांश आमदारांना आपल्यासोबत नेले. त्यामुळे शरद पवार खचतील असं वाटलं, परंतु खचतील ते शरद पवार कुठले? यात शरद पवारांनी जे आपल्यासोबत राहिले त्यांच्यासोबत लढून लोकसभेला केवळ 10 जागा लढवल्या आणि या 10 जागांपैकी 8 जागा निवडून आणल्या. तब्बल 8 जागा म्हणजे 80च्या स्ट्राईक रेटने त्यांनी जागा निवडून आणल्या. त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये शरद पवार हे जे आमदार त्यांच्यासोबत राहिले होते त्यांना निवडून आणण्यासाठी आपल्या जीवाचं रान करतील हे मात्र नक्की. त्यामुळे हे असे कोण आमदार आहेत जे किंवा ज्यांना निवडून आणण्यासाठी शरद पवार हे आपल्या जीवाचं रान करतील आणि हे आमदार 100% निवडून येणार ते आपण पाहू. यामध्ये सर्वप्रथम नाव आहे ते म्हणजे संदीप क्षीरसागर यांचं. त्यानंतर नाव येतं ते म्हणजे रोहित पाटील यांचं. त्यानंतर 3 नंबरचं नाव आहे ते म्हणजे जितेंद्र आव्हाड आणि 4 नंबरला आहे ते आपले अनिल देशमुख. अनिल देशमुख यांच्यानंतर नाव येतं ते म्हणजे रोहित पवार यांचं आणि रोहित पवारांनंतर येतं अशोक पवार यांचं. त्यामुळे हे आमदार 100% विजयी होतील हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार यामध्ये निवडून येतील आणि कोण पडतील असं तुम्हाला वाटतं, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.